कोल्हापूर मधून आपल्याला 2275 जॉब आलेले आहेत. मिरजमध्ये 450 आहेत. सांगली शहरातून 2371 जॉब आलेले आहेत आणि नाशिकमधून 243 आलेले आहेत.
की 1 लाख पासून 1,60,000चे जे कॅन्डिडेट आहे, असे पोस्ट आहेत 12 आपल्याकडं. 30,000 ते 50,000 आहे, ते 2423 आहे. 13,620 जॉब हे आपल्या मेळाव्यामध्ये ऑलरेडी वेकन्सी.
जॉब कोणत्या सेक्टरमधले आहेत जरा आपण सांगा.
IT सॉफ्टवेअरमध्ये रिक्वायरमेंट असतात, त्या 369 जॉब आहेत. 16-17 हजार जॉब आपल्या होतील.
आमच्या कर्नाटक बांधवांना सुद्धा आम्ही विनंती करतोय की तुम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी या. 18 नोव्हेंबरला जो भव्य दिव्य असा आमचा जो नोकरी मेळावा होणार आहे, या नोकरी मेळाव्यामधली रूपरेषा काय असेल ते आम्ही तुमच्यापुढे मांडतोय, कारण हजारो फोन यायला लागलेले आहेत की त्यांना कन्फ्युजन आहे. तर या एका व्हिडिओमध्येच संपूर्ण कन्फ्युजन निघणार आहे आणि तुम्हाला रूपरेषा कळणार आहे. हे जो नोकरी मेळावा आहे तो 18 तारखेला शार्प 9 वाजता सुरुवात होणार आहे. या नोकरी मेळाव्यासाठी येणाऱ्या हजारो मुलांसाठी आपण पार्किंगची व्यवस्था ही सांगली शहर ट्रॅफिक ऑफिस आणि मिरज ट्रॅफिक ऑफिस यांच्या विचार विनिमयानं त्यांची आम्ही पार्किंग व्यवस्था करतोय. त्यानंतर जर ही जे काही लोक जमणार आहेत, ही सुमारे 15 ते 20 हजार लोक येतील असा आमचा कयास आहे. आणि आता 15 ते 20 हजार लोकांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी माझ्या फाउंडेशनमधील सुमारे 430 स्वयंसेवक या ठिकाणी काम करणार आहेत. तसंच या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुमारे 50 बाउन्सर आहेत. पोलीस खात्याचे काही पोलीस कर्मचारी सुद्धा अवेलेबल होणार आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांना काय प्रॉब्लेम झाल्यास त्या प्रॉब्लेमसाठी म्हणून आपण डॉक्टर व्यवस्था केलेली आहे, ॲम्ब्युलन्स व्यवस्था केलेली आहे. प्रथम उपचारसाठी या ठिकाणी डॉक्टर टीम पण बसवण्यात येणार आहे. फायर स्टेशनची गाडी या ठिकाणी अवेलेबल राहणार आहे. त्याच्याबरोबर जे पार्किंगला जर आपल्याला जागा कमी पडू लागली तर सांगली मिरज रोडवरती एक ट्रॅक दोन्ही साईडचा बंद करून कसं पार्किंगला देता येईल असं आम्ही ट्रॅफिक ऑफिसरांच्या चर्चेमधून आम्ही निर्णय घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जॉब्स कुठं आहेत? हजारो जॉब्स तुम्हाला द्यायचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि मी ठोकळ ठोकळपणे नावं सांगतो की आपल्या जिल्ह्यातून सुरुवात करतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये आटपाडीमध्ये एक जॉब आहे, त्यानंतर भिलवडीमध्ये सात आहेत, परत चाकण, मुंबई, सॉरी, पुणे या ठिकाणी 2460 जॉब आहेत. चिपरी, कोल्हापूर जिल्हा, याच्यामध्ये तीन जॉब आहेत.
परत दापोलीमध्ये 2 जॉब आहेत. परत धामणी सांगली जिल्हा याच्यामध्ये 13 आहेत. गोवा राज्यामध्ये आपल्याकडं 268 जॉब आहेत. त्यानंतर गोकुळ शिरगाव कोल्हापूर या ठिकाणी 9 जॉब आहेत. हातकलंगडे या गावामध्ये 28 जॉब आहेत. इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 153 जॉब आहेत. इस्लामपूरमध्ये 163, जत तालुक्यामध्ये 108, जयसिंगपूरमध्ये 178, कराडमध्ये 19, परत कारंदवाडी सांगली जिल्हा 8 आहेत. परत कर्नाटकामधून 105 जॉब आपल्याकडे आलेले आहेत. त्यानंतर कसबे डिग्रज सांगली जिल्ह्यामध्ये 16 आहेत. कवठे मंकाळ सांगली जिल्हा याच्यामध्ये 170 आहेत. परत खोची कोल्हापूर जिल्ह्यामधून एक आलेलं आहे. कोल्हापूर मधून आपल्याला 2275 जॉब आलेले आहेत. कुपवाड सांगली इथून 212 जॉब आहेत. लोणंद सातारा जिल्ह्यातून 5 आहेत. मिरजमध्ये 450 आहेत. परत मुंबईमधून 56 आलेले आहेत आणि नाशिकमधून 243 आलेले आहेत. पुण्यामधून परत 720 आलेले आहेत. रत्नागिरीहून 52 आलेले आहेत. परत नवे पारगाव या ठिकाणी 16 आलेले आहेत. पलूसमधून 5 आलेले आहेत आणि पॅन इंडियावरून 80 आलेले आहेत. त्याबरोबर पुण्यामधून परत 720 आलेले आहेत. रत्नागिरीहून 52 आलेले आहेत. समडोळी सांगली जिल्हा या ठिकाणी 11 आलेले आहेत. सांगली शहरातून 2371 जॉब आलेले आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यामधून विखरून आहेत 180, ते वेगळे आहेत आणि सातारा जिल्ह्यामधून विखरून आहेत 754. त्याच्यानंतर शिरोली कोल्हापूर यामध्ये 206 आहेत. त्यानंतर शिरवळ पुणे या ठिकाणी 540 आहेत. पुन्हा सिंधुदुर्गमधून एक आलेला आहे. सोलापूरमधून 515 जॉब आहेत. परत टाकवडे कोल्हापूर जिल्ह्यातून 7 आलेले आहेत. परत तेरदाळमधून 80 आलेले आहेत. तासगावमधून 6 आलेले आहेत. टोप संभापूर कोल्हापूर 22 आलेले आहेत. परत विजापूरवरून 8 आलेले आहेत आणि विश्रामबाग सांगलीमधून 3 आहेत. विट्यामधून 24 आहेत. परत वानलेसवाडीमधून 3 आहेत आणि घरामधून वर्क फ्रॉम होम हे 4 जॉब आलेले आहेत. अशा पद्धतीचे जॉब आलेले आहेत आणि या जॉबची बाकीची संख्या आपले विज्ञान माने सांगते.
जसं की भाऊंनी आपल्याला सांगितलं की आपला पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात मोठा मेळावा होता, परंतु हा महाराष्ट्रातून एवढी जॉबची अवेलेबिलिटी प्रत्येक जिल्ह्यातनं, सांगली जिल्हा असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई, सगळीकडनं आल्यानंतर बघितल्यानंतर असं वाटतंय की हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा हायटेक मेळावा होणार आहे. आणि त्या मेळाव्याची मला काही फोन आले भाऊ, माझ्या मित्रांचे फोन आले, मैत्रिणींचे आले की पगारचा स्केल जो आहे, वेतन, तो किती असणार आहे आणि कितीपर्यंत असणार आहे, आम्हाला अवेलेबल आहे का, फिमेलला जॉब आहेत का?
पुरुषांना आहेत का? तर मला त्यांना सांगू इच्छितो की 1 लाख पासून 1,60,000 जे कॅन्डिडेट असे पोस्ट आहेत 12 आपल्याकडं 1,60,000 पर्यंत. 50,000 ते 1 लाख पर्यंतची जी पोस्ट आहे ती 474 आहे. 30,000 ते 50,000 आहे ते 2,423 आहे. 20,000 ते 30,000 जी आहे ती 3,436 आहे. 15,000 ते 20,000 जी आपण देणार आहे ती 4,323 आहे. आणि 15,000 पासून जी सुरुवात होणार आहे ती 2,952 आहेत. आणि ह्याची पूर्ण संख्या जी होती ती 13,620 जॉब हे आपल्या मेळाव्यामध्ये ऑलरेडी वेकन्सी आहे. मी गायकवाडजींना परवा दिवशी रिक्वेस्ट केली की माझ्याकडे अजून 2800 जॉब जे आहेत ते आलेले आहेत, ते पण वाढवूया का?
ते पण आपण घेतोय.
हा, ते पण आपण आता यामध्ये ऍड होणार. आणि त्यांना मी विनंती केली की 482 कंपनी आपल्याला अप्रोच झालेत, तर ते म्हणले नाही माने साहेब, आपल्याला 220 पर्यंतच थांबा लागणार, कारण की हा परिसर 400 450च्या कंपनीला नाही आहे. मला आनंद आहे सांगावं इच्छितो की 2 दिवसापूर्वी आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो. पुण्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आमचे जवळचे जीवलग, आमचे आदर्श म्हणजे प्रवीण जी तरडे सर, आपल्याला महाराष्ट्रात सगळ्यांना त्यांची छाती माहिती आहे. महाराष्ट्रातले बॉस असतील किंवा भारतभर त्यांचं जे नाव आहे प्रवीण तरडे सरांचं, त्यांनी मला एक गोष्ट बोलली, विज्ञान तू नोकरी मेळावा गेलास. मी सगळी पार्श्वभूमी सांगितली, सगळी केली. मला त्यांनी म्हटले एका महिन्यापूर्वी मला शासनाचं पद मिळालेलं आहे की जी गरजू शेतकऱ्यांची मुलं आहेत, जी गरजू मुलं आहेत, ज्यांची परिस्थिती नाही आहे, 10वी पर्यंतचा जो शिक्षणाचा पुढचा जो खर्च आहे, जे मला पद मिळालंय, आपल्याला माहिती आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक हे केली होती की शिका आणि कमवा ही योजना होती.
शिका.
तर मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना ती योजनेचं प्रमुख केलं. आणि जे आपल्या इकडं यशस्वी संस्था जी आहे, यशस्वी संस्थेनं 2000 शासकीय जॉब इथं उपलब्ध करून दिलेत. त्याचे ब्रँड अँबॅसेडर प्रवीण विठ्ठल तरडे, जे आपल्याला नाव सगळ्यांना माहीतच आहे, जे की खतरनाक पर्सनॅलिटी त्यांची आहे. आणि ते आपल्या इथं 17 तारखेला संध्याकाळी येणार आहेत आणि 18 तारखेला मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आणि हे म्हणजे एक खूप मोठं भाऊ आपलं अचिव्हमेंट झालंय की शासन आता त्यामध्ये आलेलं आहे. डिप्लोमा नंतरचा जो अखंड खर्च असेल, एखाद्याची परिस्थिती नाही, डिग्री करायची आहे, डिप्लोमा करायचा आहे, 5 ते 6 लाख रुपये प्रवीण विठ्ठल तरडे जी इथं येऊन त्या मुलांना त्यांनी दत्तक घेणार. प्लस मिनिमम जो वेतन आहे 16,000 तो 18,000 पर्यंतचा, ते वेतन सुद्धा शिकत असताना ते त्या मुलाला मिळणार, परंतु तो 18 वर्ष त्याचं पूर्ण झालेलं असलं पाहिजे. त्यामुळे एक चांगला वेशभूषा आणि एक खूप महाराष्ट्र लेवलला हायटेक आपला मेळावा इथं होणार आहे. आणि सगळ्यांनी आम्हाला अशी साथ द्यावी. सगळं भाऊंनी आपल्याला सांगितलंय, सेक्युरिटीचं म्हणा, शासनाचं कसं सहकार्य असणार आहे.
आपल्याला आणखी एका गोष्टीमध्ये आपल्याला कन्फ्युजन आहे की जॉब कोणत्या सेक्टरमध्ये असतील, तर मी गायकवाड सरांना सांगतो, जॉब कोणत्या सेक्टरमधले आहेत जरा आपण सांगा.
बऱ्याच लोकांना काही सेक्टर्स माहीत नाही आहेत, ते सगळे सेक्टर्स आपण सांगतोय. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आपल्याला 12 ओपनिंग आहेत. म्हणजे आता जे जे सगळे भाऊनी जॉब सांगितलेत ते सगळे जॉब्स कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये आहेत, तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये 12 आहेत, ॲग्रिकल्चरमध्ये 72 आहेत, ऑटोमोबाईलमध्ये 2707 ओपनिंग आहेत, कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्समध्ये 5 आहेत, कन्स्ट्रक्शनमध्ये 169, डाटा एंट्रीमध्ये 2, ड्रायव्हरमध्ये 6, ई कॉमर्समध्ये 20, एज्युकेशन शैक्षणिकमध्ये 307 आहेत, फायनान्स सेक्टरमध्ये 4116, फूड इंडस्ट्रीमध्ये 45, फर्निचरमध्ये 45, नंतर गारमेंट सेक्टरमध्ये 115, हेल्थ आणि हॉस्पिटल आणि हे वेलनेसमध्ये साधारण 300 325 तिथे जॉब्स आहेत. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये 20 आहेत. इन्शुरन्स, IT hardware, इन्शुरन्समध्ये 19 आहेत, IT हार्डवेअरमध्ये 113 जॉब आहेत. बेसिकली बऱ्याच लोकांना IT सॉफ्टवेअरमध्ये रिक्वायरमेंट असतात, त्या 369 जॉब आहेत. मॅनेजमेंटमध्ये 296 आहेत. मार्केटिंगच्या जॉबमध्ये फार मोठी संधी आहे, 456 आहे. मीडियामध्ये 6, ऑफिसमध्ये ऑफिस कामासाठी जे लोक लागतात ते 92 लोक लागतात. फार्मामध्ये बऱ्याच लोकांना फार्माच्या ओपनिंगचे फोन भरपूर येतात, 104 ओपनिंग आहेत. प्रोडक्शनमध्ये जे तळागाळातली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आणि वरच्या लेवलला दोन्ही क्लास त्याच्यामध्ये आहेत. प्रोडक्शनमध्ये ते 2775 आहेत. रिटेल चेन शॉपमध्ये 710 आहेत. सिक्युरिटी आणि हाऊसकीपिंगमध्ये 30 आहेत. सोलर सेक्टर एक सगळ्यात मोठा सेक्टर जो आता चालू आहे, त्याच्यामध्ये 127 ओपनिंग आहेत. टेलिमार्केटिंग म्हणजे बऱ्याच लोकांना टेलिकॉलिंगचे जॉब हवे असतात, ते 531 जॉब आहेत. वर्क फ्रॉम होममध्ये तुम्हाला 4 ओपनिंग आहेत आणि वर्कशॉप ट्रॅक्टरमध्ये ज्यांना ट्रॅक्टर मेकॅनिक वगैरे असं काम करायचं ते 14 जॉब ओपनिंग आहेत. अशा पद्धतीनं 13,620 म्हणजे जवळजवळ 13,700 आणि प्लस विज्ञानजी म्हणाले की ते आणि 2800 वाढणार आहेत, त्यामुळे जवळजवळ आपले जवळजवळ 16,000 जॉब, 16-17 हजार जॉब आपले होतील. अशा पद्धतीनं ह्या भव्य अशा नोकरी मेळाव्याला तुम्ही सगळ्यांनी म्हणून यायचं आहे. भाऊ पुढे बोलतील.
तर आता या नोकरी मेळाव्याची भव्यता काय आहे आणि कोणत्या पद्धतीनं आपल्याला नोकरी कोणत्या भागातली किंवा कोणत्या एरियातली चॉईस करायची आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळालं, कोणत्या सेक्टरमधले आहे ते बघायला मिळालं आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं नियोजन काय आहे ते पण मिळालं. त्यामुळं मी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना आणि हा कर्नाटक भाग जो महाराष्ट्राला लागून आहे त्या आमच्या कर्नाटक बांधवांना सुद्धा आम्ही विनंती करतोय की तुम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी या आणि आपली नोकरी फिक्स करा आणि आपलं जीवन सुखमय करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.